जय महाराष्ट्र मित्रांनो. आज आपण मित्रांनो आपल्या अकॅडमीची जी टेस्ट सिरीज सुरू आहे त्यामधली जी आठवी टेस्ट झालेली आहे त्या टेस्टचं मित्रांनो आज एक्सप्लेनेशन पाहणार आहोत. बघा मित्रांनो, कमीत कमी वेळात आपल्याला एक्सप्लेनेशन व्यवस्थित बघायचं आहे. चला तर वेळ न घालवता मित्रांनो आपण एक्सप्लेनेशनला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, पहिला प्रश्न पहिला प्रश्न बघा, दोन हजार पंचवीस साठीचा सर्वोत्कृष्ट देशी पशुपालक शेतकरी पुरस्कार महाराष्ट्रातील कोणत्या व्यक्तीस मिळाला आहे? बघा एकदम बेस्ट प्रश्न विचारलेला आहे पहिलाच मित्रांनो. बघा या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो अरविंद पाटील. तुम्हाला एकदम स्थानिक लेवलला जर जाऊन चालू घडामोडीचे प्रश्न विचारायचे झाले तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारले जातात. पहिल्या प्रश्नाचा उत्तर आहे मित्रांनो अरविंद पाटील. बघा पुढचा प्रश्न, महिला कबड्डी विश्वचषक स्पर्धा दोन हजार पंचवीस कोणत्या देशाने जिंकली? बघा ही विश्वचषक कबड्डी स्पर्धा सुद्धा महत्वाची आहे मित्रांनो. बघा या स्पर्धेचा विजेता आहे भारत. तिसरा प्रश्न आहे मित्रांनो, भारताचे केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री कोण आहेत? बघा आपण क्लासमध्ये पण वारंवार सांगतोय, रोज जे टार्गेट दिले जातात त्यातलाच प्रश्न आलेला आहे मित्रांनो. तुम्हाला व्यवस्थित राज्याचं मंत्रिमंडळ आणि देशाचं केंद्रीय मंत्रिमंडळ व्यवस्थित पाठ करून ठेवायचं आहे. त्यातलेच महत्वाचे महत्वाचे मंत्री आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. बघा केंद्रीय आणि वाणिज्य उद्योग मंत्री कोण आहेत तर पियुष गोयल आहेत. पुढचा प्रश्न बघा, गो टेन योजना कोणत्या राज्यात सुरू केली जाणार आहे? बघा मित्रांनो हा प्रश्न महाराष्ट्राच्या योजनेच्या रिलेटेड आहे, त्याचं उत्तर आहे महाराष्ट्र. पुढचा प्रश्न बघा, दोन हजार तीसच्या राष्ट्रकुल खेळाचे आयोजन कोणता देश करणार आहे? बघा ही एक भारताच्या दृष्टीने खूप महत्वाची गोष्ट आहे. दोन हजार तीस मध्ये राष्ट्रकुल स्पर्धेचं <clears throat> यजमानपद भारताकडे असणार आहे आणि भारतातल्या महत्वाच्या शहरात म्हणजेच <clears throat> अहमदाबादमध्ये याचं नियोजन आयोजन केलं जाणार आहे मित्रांनो. <clears throat> बघा पुढचा प्रश्न, कोणत्या ब्रिटिश गव्हर्नर जनरलने खालसा धोरण सुरू केले? बघा मित्रांनो इतिहासाच्या दृष्टीने इतिहास हा विषयाचा प्रश्न आहे. बघा इतिहासात एक चार पाच प्रश्न विचारतात आणि वरून वरून प्रश्न विचारतात. आता खालसा धोरण कुणी सुरू केलं तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो लॉर्ड डलहौसी. बघा <clears throat> कोणत्या गव्हर्नर जनरलनं कोणतं महत्वाचं काम केलंय याच्यावरती तुम्हाला एक प्रश्न असतो. बघा खालसा धोरण चालू केलं लॉर्ड डलहौसीने. मग पुढे जाऊन तुम्हाला याच रिलेटेड असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की कोणतं संस्थान पहिल्यांदा खालसा केलं होतं, कोणतं संस्थान पहिल्यांदा खालसा केलं तर मित्रांनो त्याचं उत्तर आहे सातारा. सातारा हे संस्थान सुरुवातीला पहिल्यांदा खालसा केलं गेलेलं संस्थान होतं आणि दत्तक वारसा नामंजूर करून या दत्तक वारसा या कारणामुळे सातारा हे संस्थान खालसा केलेलं होतं मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, राधानगरी वन्यजीव अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? बघा जिल्हे आणि त्या जिल्ह्यातील महत्वाचे अभयारण्य, तसेच आपल्या राज्यातील महत्वाची राष्ट्रीय अभयारण्य, त्याचबरोबर आपल्या राज्यातील व्याघ्र प्रकल्प याच्यावरती एक प्रश्न तुम्हाला येतो. बघा ह्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो राधानगरी, उत्तर आहे कोल्हापूर. मग त्याच हिशोबाने म्हणायला गेलं तर आपल्या राज्यातील महत्वाची जी सहा व्याघ्र प्रकल्प आहेत आणि महत्वाचे जे महत्वाचे जी सहा राष्ट्रीय अभयारण्य आहेत तेही माहित असणं आपल्याला गरजेचं आहे. बघा कोल्हापूरमध्ये अजून दुसरं काय आहे तर चांदोली धरण कोल्हापूर, सांगली, एवढं ध्यानात ठेवा. परत नाशिकमध्ये नांदूर मधमेश्वर आहे, नाशिकमध्ये नांदूर मधमेश्वर अभयारण्य आहे. अजून दुसऱ्या अँगलनं जर बघायचं म्हटलं तर ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे आपल्या राज्याचं पहिलं राष्ट्रीय उद्यान आहे आणि देशाचं पहिलं देशातलं पहिलं राष्ट्रीय उद्यान म्हणलं तर जिम कॉर्बेट आहे मित्रांनो, उत्तराखंड मधलं, एवढं ध्यानात ठेवा. बघा पुढचा प्रश्न, कोणत्या अनुच्छेदानुसार संसदेला नागरिकत्वाबाबत कायदा करण्याचा अधिकार आहे? बघा भाग महत्वाचा, बघा भाग दोन मध्ये मित्रांनो, घटनेच्या भाग दोन मध्ये आपल्या नागरिकत्वाबद्दलच्या तरतुदी दिल्या आहेत. त्यात कलम पाच ते अकरा मध्ये नागरिकत्वा बाबतीत तरतुदी दिलेल्या आहेत. बघा मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे <clears throat> कलम अकरा. कलम अकरा अन्वये संसदेला नागरिकत्वाबाबत कायदे करण्याचा अधिकार आहे. कलम मित्रांनो नऊ काय सांगतं, जर समजा आपल्या भारत देशातल्या एखाद्या व्यक्तीनं परकीय देशाचं जर नागरिकत्व स्वीकारलेलं असेल तर त्या नागरिकाचं आपल्या देशाचं नागरिकत्व आपोआप रद्द होतं. नऊ काय सांगतं तर नागरिकत्व रद्द होणे म्हणजेच बाहेरच्या देशाचं नागरिकत्व स्वीकारलं, समजा मी आहे, मी जर उद्या अमेरिकेचं नागरिकत्व स्वीकारलं तर माझं भारतीय नागरिकत्व आपोआप रद्द होणार, हे कलम नऊ मध्ये सांगितलेलं आहे मित्रांनो. कलम सात मध्ये काय सांगितलेलं आहे मित्रांनो, कलम सात मध्ये सांगितलेलं आहे ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस भारतातून पाकिस्तानात गेलेल्यांचं नागरिकत्व हे कलम सात मध्ये सांगितले आणि कलम सहा मध्ये सांगितले पाकिस्तानातून भारतात आलेल्यांचं नागरिकत्व आणि नागरिकत्वाचे हक्क चालू राहतील हे कलम दहा मध्ये सांगितलेलं आहे. बघा पुढचा प्रश्न मित्रांनो, बघा पुढचा प्रश्न, डीएनए फिंगरप्रिंटचे केंद्र डॅश डॅश येथे स्थित आहे. बघा मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे हैदराबाद. महत्वाच्या संस्था, त्यांची शहरं या गोष्टी आपल्याला माहीत पाहिजेत. पुढचा प्रश्न बघा, हडप्पा संस्कृतीचे नगर असलेले कालीबंगन शहर कोणत्या राज्यात आहे? बघा, तुम्हाला जर बेसिक जर माहिती माहीत असेल की बाबा हडप्पा संस्कृती कोणत्या कोणत्या राज्यांशी संबंधित आहे, जरी तुम्हाला ते शहर माहीत नसलं असेल, राज्य माहीत नसेल, तर तरीही या प्रश्नाचं उत्तर काढता येतं मित्रांनो. बघा, बिहारमध्ये हडप्पा संस्कृतीचा काही संबंध आहे का रे? नाही. कर्नाटकमध्ये आहे का? नाही. बघा मित्रांनो, कालीबंगन हे शहर आहे राजस्थानमध्ये आणि प्रामुख्यानं आपल्या देशाचा विचार केला तर हडप्पा संस्कृती कोणत्या कोणत्या राज्याशी संबंधित आहे तर राजस्थान, गुजरात, पंजाब, आपल्या महाराष्ट्राशी पण संबंध आहे त्या गोष्टीचा, हडप्पा संस्कृतीचा. बघा पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय कुठे आहे? म्हणजेच काय, सीआयडीचं मुख्यालय कुठे आहे? तर मित्रांनो त्याचं उत्तर आहे पुणे. पुढचा प्रश्न बघा, संगणक सुरू करणे किंवा रिस्टार्ट करण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? एकदम सोपा प्रश्न आहे विचारलेला मित्रांनो. त्याचं उत्तर आहे एक नंबरचं रिब्यूट. बघा, आपण मोबाईल स्विच ऑफ करायला जातो त्यावेळेस एक तिथं ऑप्शन असतो रिब्यूट, रिस्टार्ट. त्याच प्रकारे हा प्रश्न विचारलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाची स्थापना कधी झाली? महत्वाची संस्था आहे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून आणि त्याची स्थापना झाली एनजीटीची स्थापना मित्रांनो दोन हजार दहा साली झालेली आहे. <clears throat> पुढचे प्रश्न पहा. बघा पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या वर्षी रिझर्व्ह बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले? बघा मित्रांनो, रिझर्व्ह बँक रिझर्व्ह बँकेची स्थापना कधी झाली? एकोणीसशे पस्तीस साली झाली. नंतर ना तिचं सामाजिक कारणासाठी काय केलं तर राष्ट्रीयकरण केलं. राष्ट्रीयकरण कधी केलं मित्रांनो? रिझर्व्ह बँकेचं राष्ट्रीयकरण केलं एकोणीसशे एकोणपन्नास ला. पुढे बघा मित्रांनो, एकोणीसशे एकोणसत्तर ला काय केलं तर एकूण चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण केलं. एकोणीसशे एकोणसत्तर ला चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण केलं आणि एकोणीसशे ऐंशी ला मित्रांनो सहा सहा बँकांचं राष्ट्रीयकरण केलेलं होतं. बँकिंगच्या हिशोबानं, इकॉनॉमिक्सच्या हिशोबानं तुम्हाला प्रश्न विचारला जातो. एकदम सोपं सोपं वरचं वरचंच आहे, आपल्याला वाचायचं आहे आणि ध्यानात ठेवायचं आहे. कळलं? बघा पुढचा प्रश्न, अल निनोच्या विरुद्ध परिणामाला काय म्हणतात? अल निनोच्या विरुद्ध परिणामाला काय म्हणतात? बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे ला निना. एवढंच दोन ठेवायचं, अल निनो आणि ला निनो एवढ्या दोनच कन्सेप्ट आहेत. बाकीच्या ह्या नो निनो सा निनो असल्या काही कन्सेप्ट नाहीत. ला निनो आणि अल निनो एवढ्या दोनच कन्सेप्ट आहेत आणि त्या एकमेकांच्या विरुद्ध परिणामाला कारणीभूत असतात, एवढं ध्यानात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, एकोणीसशे अडोतीस मध्ये डॅश डॅश यांनी सजीवांना चार सृष्टीमध्ये विभागले. बघा मित्रांनो, विज्ञानावरती विचारलेला प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो कोपलँड. कोपलँड व्यवस्थित ध्यानात ठेवा. कोपलँडनं सजीवांचं वर्गीकरण एकोणीसशे अडोतीस मध्ये चार सृष्टीमध्ये केलं. आणि पुढे जाऊन मित्रांनो तुम्हाला याच्यावरती प्रश्न विचारला जातो, व्हिटाकर. व्हिटाकारनं व्हिटाकर यांनी मित्रांनो सजीवांचं वर्गीकरण पाच सृष्टीत केलं. पाच सृष्टीत, पंचसृष्टीत सजीवांचं वर्गीकरण करणारा शास्त्रज्ञ कोण? तर त्यांचं नाव आहे मित्रांनो व्हिटाकर. बघा व्हिटाकर व्हिटाकर यांनी पाच सृष्टीत, कोणत्या कोणत्या पाच सृष्टीत? पहिली बघा मित्रांनो मोनेरा सृष्टी. जर तुम्हाला विचारलं पहिली सृष्टी कोणती? मोनेरा. दुसरी आहे मित्रांनो प्रोटिस्टा, प्रोटिस्टा दुसरी आहे प्रोटिस्टा, तिसरी आहे कवक, चौथी आहे वनस्पती, वनस्पती आणि पाचवी आहे मित्रांनो प्राणी. या पाच वर्गात सूक्ष्मजीवांचं वर्गीकरण कोणी केलं तर व्हिटाकर यांनी केलं आणि हे महत्वाचं आहे, महत्वाचं आहे. कळलं? पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा नक्षलवादाने प्रभावित आहे? अख्ख्या महाराष्ट्राचा, अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर गडचिरोली आहे. बघा पुढचा प्रश्न मित्रांनो, बोकारो झारखंड येथील लोह पोलाद प्रकल्पासाठी कोणत्या देशाने भारतास सहाय्य केले? बघा मित्रांनो, बोकारो हा लोह उद्योग प्रकल्प आपल्या योजना काळात बांधण्यात आलेला आहे. दुसऱ्या योजनेत बोकारो, रुरकेला आणि दुर्गापूर असे तीन तीन लोह पोलाद प्रकल्प आपल्या देशात उभारले गेले, महत्वाचे होते दुसऱ्या योजनेत. बघा दुसऱ्या योजनेचा कार्यकाळही तुम्हाला विचारतील, दुसऱ्या योजनेचा कार्यकाळ तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचा. बघा मित्रांनो, बोकारो बघा नाही नाही बोकारो दुसऱ्या योजनेत नाही मित्रांनो, बोकारो चौथ्या योजनेत आहे. भिलाई, रुरकेला आणि दुर्गापूर हे दुसऱ्या योजनेतले आहेत आणि बोकारो हा चौथ्या योजनेतला आहे. कसा ध्यानात ठेवायचं? बोकारोवरनं बोकड ध्यानात ठेवायचं. बोकडाला किती पाय असते? चार पाय असते. याच्यावरनं व्यवस्थित ध्यानात ठेवा. बोकारो या लोह लोह पोलाद प्रकल्पाला सहाय्य केलं मित्रांनो रशिया या देशानं. कुणी केलं तर रशिया. बघा बोकारो हा प्रकल्प चौथ्या योजनेत उभारला गेलेला प्रकल्प आहे आणि दुसऱ्या योजनेत भिलाई, रुरकेला आणि दुर्गापूर हे तीन उभारले गेले होते. पुढचा प्रश्न बघा, तपांबर व स्थितांबर या थरांना वेगळे करणाऱ्या थराला काय म्हणतात? एकदम सोपा प्रश्न, त्याचं उत्तर आहे मित्रांनो तपस्तंभी, तपस्तंभी. पुढचा प्रश्न बघा, निरोगी व्यक्तीच्या शरीराचे तापमान साधारणतः किती असते? तर याचंही उत्तर मित्रांनो एकदम सोपं, सर्वांना माहित आहे, सदोतीस डिग्री सेल्सिअस. आणि जर फॅरेनहाइट मध्ये विचारलं तर मित्रांनो अठ्ठ्याण्णव पॉईंट सहा फॅरेनहाइट, अठ्ठ्याण्णव पॉईंट सहा फॅरेनहाइट एवढं. कळलं? जर आता सेल्सिअस मध्ये विचारले, जर पुढे जाऊन जर फॅरेनहाइट मध्ये विचारलं तर ते आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघा, सौरमालेतील लाल ग्रह म्हणून कोणत्या ग्रहास ओळखतात? बघा सर्वांना माहित आहे, याचं उत्तर आहे मंगळ. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय विषाणू संस्था कुठे आहे? कुठे आहे तर राष्ट्रीय विषाणू संस्था मित्रांनो पुण्यात आहे. एकदम सोपा आणि साधा प्रश्न, कळलं? पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, यादव घराण्यातील कोणत्या राजाने देवगिरी येथे राजधानी स्थापन केली? बघा मित्रांनो, यादव घराण्यातील पाचवा भिल्लम याने कुठे तर देवगिरी येथे यादवांची राजधानी स्थापन केली होती. पाचवा भिल्लम, या प्रश्नाचं उत्तर आहे पाचवा भिल्लम. पुढे बघा, दाबाचे एकक कोणते आहे? बघा मित्रांनो, दाबाचे एकक आहे पास्कल. मग तुम्हाला बाकीचं माहित पाहिजे, न्यूटन कशाचं आहे, जूल कशाचं आहे. कार्याचं एकक काय आहे तर जूल आहे. कळलं? कळलं? आणि न्यूटन वगैरे ते कमेंट बॉक्समध्ये टाईप करून टाकायचं तुम्ही, न्यूटन डाय आणि जूल अजून कोणत्या कोणत्या ह्याच्यासाठी म्हणजे कशा कशाचं जूल एकक आहे तेही टाईप करायचं तुम्ही. हा तुमच्यासाठी होमवर्क. पुढचा प्रश्न बघा, शिक्षणाच्या अधिकाराचा समावेश मूलभूत हक्कांच्या यादीत कोणत्या वर्षी करण्यात आला? बघा मित्रांनो, शिक्षणाच्या मूलभूत हक्कांसंबंधी एक घटना दुरुस्ती केली. कधी केली तर ती घटना दुरुस्ती दोन हजार दोन मध्ये केली. शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीने शिक्षणाचा हक्क हा मूलभूत हक्क म्हणून आपल्या घटनेमध्ये समाविष्ट केला गेला. त्याचं उत्तर आहे मित्रांनो दोन हजार दोन. आणि याच शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीने दोन हजार दोन मध्येच आपल्या भारताच्या राज्यघटनेत मूलभूत कर्तव्यांमध्ये अकरावं कर्तव्य समाविष्ट केलं. पुढे बघा, हे झाले पंचवीस जीके चे प्रश्न मित्रांनो, हे झाले पंचवीस जीके चे प्रश्न. आता आपण पुढे मराठीचे प्रश्न पाहणार आहोत. बघा, मराठीचा पहिला प्रश्न, लोभ या नामापासून बनलेले विशेषण. बघा मित्रांनो, सोपा प्रश्न आहे, उत्तर काय असणार आहे लोभी. पुढचा प्रश्न बघा, दोन शब्द जोडण्यासाठी कोणते विरामचिन्ह वापरतात? बघा तुम्हाला ग्रामरमध्ये व्याकरणात व्यवस्थित आणि योग्य पद्धतीने व्याकरणाचा अभ्यास करायचा, कुठेही प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा दोन शब्द जोडण्यासाठी कोणते विराम चिन्ह वापरतात तर संयोग चिन्ह. बघा संयोग करायचा आहे, जोडायचा आहे, उत्तरात ऑप्शन मध्येच उत्तर दिलेलं आहे, उत्तर आहे संयोग चिन्ह. बघा मित्रांनो पुढचे प्रश्न बघा. बघा पुढचा प्रश्न बघा, स्वतः हे सर्वनाम कोणत्या प्रकारचे आहे? बघा मित्रांनो एकदम सोपा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आहे आत्मवाचक सर्वनाम, स्वतः. कळलं? आणि एकूण मूळ सर्वनामे किती आहे म्हणलं तर मित्रांनो त्याचं उत्तर आहे नऊ मूळ सर्वनामे. कळलं? पुढे बघा, शब्बास हे खालीलपैकी कोणते अवयव आहे? सर्वांना येणारा प्रश्न आहे, एकदम सोपा आहे. बोनस केवळ प्रयोगी अव्यय आहे. बघा पुढं, गुरुजी म्हणाले की पृथ्वी सूर्याभोवती फिरते, वाक्याचा वाक्य प्रकार ओळखा. बघा मित्रांनो वाक्य प्रकार ओळखायचा म्हणलं का त्या वाक्यात कोणतं उभयान्वयी अवयव आलेलं आहे हे आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. आणि लगेच प्रश्न सोडवायचा की की हे कोणतं उभयान्वयी अवयव, तर मित्रांनो की हे गौणत्व बोधक उभयान्वयी अवयव आहे. बघा मित्रांनो गौणत्व बोधक उभयान्वयी अवयव असल्यामुळे या अशा प्रकारचे अवयव खालीलपैकी कोणत्या वाक्याच्या प्रकारात येतात तर मित्रांनो तो वाक्याचा प्रकार आहे मिश्र वाक्य. बघा मित्रांनो मिश्र वाक्यात एक प्रधान वाक्य असतं आणि एक किंवा अधिक गौणत्व सूचक वाक्य असतात किंवा गौणत्व बोधक वाक्य असतात, एवढं ध्यानात ठेवा. पुढे बघा, समान सम जोगासारखा या शब्दा या शब्दयोगी अवयवांचा प्रकार कोणता आहे? बघा मित्रांनो समान सम जोगासारखा याचं उत्तर आहे योग्यतावाचक, तुलनावाचक नाही. कळलं? तुलनावाचक नाही. परीस मध्ये या असं आलं तर तुलनावाचक आहे, पण योग्यतावाचक ध्यानात ठेवा, समान सम जोगासारखा. कळलं? पुढचा बघा, रिकाम्या जागी योग्य क्रियापद भरा. तो शिक्षकाच्या व्यवसायात थंडावला का रे? नाही. थंडवत असत का? नाही. हसला का? नाही. तर याचं उत्तर आहे मित्रांनो स्थिरावला. कळलं? पुढचा प्रश्न बघा, विकल्पबोधक उभयान्वयी अवयव कोणते? बघा एकदम सोपा प्रश्न आहे, अथवा हे या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा विकल्पबोधक उभयान्वयी अवयव कोणता आहे, आणि तुम्हाला याच दृष्टिकोनातून सर्व उभयान्वयी अवयवाचे प्रकार करायचे आहेत.
कळलं? हातचे मार्क आहेत मराठीला, आपल्याला एकही मार्क जाऊ द्यायचा नाही. मराठीत पंचवीस पैकी पंचवीस मार्क पडले पाहिजेत. व्होकॅब्युलरीचा व्यवस्थित अभ्यास, शब्दार्थाचा व्यवस्थित अभ्यास केला तर तुम्हाला मराठीमध्ये मित्रांनो पंचवीस पैकी पंचवीस मार्क इझिली पडू शकतात. पुढे बघा, पदरी बांधणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे स्वाधीन करणे आणि माथी मारणे, म्हणजेच पर्याय चार, एक आणि तीन. कळलं? बघा पुढचा प्रश्न. बघा मित्रांनो, बाण खालून वर गेला वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. बघा बघा मला सांगा मग क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द कोणता या वाक्यात? तर मित्रांनो वर, आणि वर हा शब्द क्रियापद दाखवतो, या प्रश्नाचं उत्तर आहे वर. पुढचा प्रश्न बघा, वास्तव, प्रत्यक्ष, सत्य या अर्थाचा शब्द पर्यायातून शोधा. बघा यालाच एका म्हणजे एक समानार्थी शब्द आपल्याला यामध्ये शोधायचा आहे. बघा मित्रांनो ऑप्शन बाकीचे कसे आहेत बघा, प्रत्यक्ष प्रत्यक्ष आहे का रे, विरुद्धार्थी आहे. सत्य असत्य विरुद्धार्थी आहे. वास्तव अवास्तव विरुद्धार्थी आहे. मग या अर्थाचा शब्द आपल्याला शोधायचा आहे. बघा आपल्या आपल्याला ऑप्शनच सोपं करून दिलेला आहे. ऑप्शन एलिमिनेट केलं तर आपोआप उत्तर मिळते मित्रांनो यथार्थ. असं कधी कधी स्मार्ट वर्कही आपल्याला करता आलं पाहिजे. ऑप्शन एलिमिनेशन जर एखादा प्रश्न अवघड असेल तर ऑप्शन एलिमिनेशन करून सुद्धा त्या प्रश्नाचं उत्तर काढता आपल्याला आलं पाहिजे. पुढे बघा, आता मुलाला खेळवते या खेळवते या वाक्यातल्या क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आपल्याला. बघा मित्रांनो, खेळवते काय रे, शक्य क्रियापदाचा प्रकार आहे. शक्य क्रियापदाचा प्रकार आहे. उत्तर आहे शक्य क्रियापद. पुढे बघा, खालील शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडा. शोकांचे वर्णन करणारी कविता यासाठी योग्य शब्द आहे मित्रांनो या समूहासाठी विलापिका. विलापिका म्हणजेच शोकांचे वर्णन करणारी कविता. पुढचा प्रश्न बघा, माणसाने इतरांचा द्वेष करू नये, अधोरेखित शब्दांची विभक्ती ओळखा. बघा माणसाने कोणता प्रत्यय जोडलाय? ने प्रत्यय. ने प्रत्यय कोणत्या विभक्तीत असतो? चला ते सलाना ते द्वितीयेत आहे का? नाही, तृतीयेत. नेशी नेईशी, मग याचं उत्तर आहे मित्रांनो तृतीया. कळलं? बघा विभक्ती, महत्वाच्या विभक्ती करून ठेवा. पुढचा प्रश्न बघा, आद्य या शब्दाच्या विरोधार्थी शब्द ओळखा. आद्य म्हणजे मित्रांनो सुरुवातीचा, मग त्याचा विरोधार्थी शब्द म्हणजे काय असणार आहे रे? अंतिम, म्हणजेच शेवट.
आद्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द अंतिम. बघा पुढचा प्रश्न, पुल्लिंगी शब्द ओळखा. बघा मित्रांनो, जर असा प्रश्न आला तर सरळ तो ती ते त्या शब्दापुढे लावायचं, जुळत असलं तर बघायचं, जे जुळते त्याला घेऊन जायचं. बघा नदी, नदी स्त्रीलिंग आहे, ती नदी. बघा कणीस, ते कणीस नपुसकलिंगी. बघा झाड, ते झाड, कसं आहे रे नपुसकलिंगी आहे. देखावा, तो देखावा, तो देखावा, देखावा शब्द पुल्लिंगी आहे. शुद्ध शब्द ओळखा. बघा मित्रांनो, निरीक्षण हा शब्द दिलेला आहे. बघा मित्रांनो, निरीक्षण हा शब्द जर बरोबर ओळखायचा असेल तर मित्रांनो एक ध्यानात ठेवायचं, निरीक्षण पहिल्यांदा स्वतःच करायचं आणि मग परत दुसऱ्याच करायचं. म्हणजेच काय, नला पहिली वेलांटी म्हणजे निरीक्षण आपलं स्वतःच करायचं आणि परत रला दुसरी वेलांटी, मग दुसऱ्याचं निरीक्षण करायचं. तर उत्तर काय असणार आहे, पर्याय क्रमांक दोन असणार आहे. खालीलपैकी संयुक्त स्वर ओळखा. मित्रांनो याचं उत्तर आहे एकदम सोपा प्रश्न आहे, ओ. संयुक्त स्वर म्हणजे काय रे, दोन स्वर एकत्र येऊन बनलेला स्वर. मग ओ हा स्वर कसा बनलेला आहे मित्रांनो, ओ हा स्वर कसा बनलेला आहे, अ अधिक बारका उ किंवा मोठा उ या दोघांच्या संयोगातून ओ हा स्वर बनलेला आहे. बघा पुढचा प्रश्न मित्रांनो, सुरेशने गाणे गायलेले असेल. काय अवघड आहे का प्रश्न, अवघड आहे का? एकदम सोपा प्रश्न आहे. काय याचं उत्तर, पूर्ण भविष्यकाळ. वाक्याचा काळ ओळखायला आपल्याला विचारलं होतं, त्या प्रश्नाचं उत्तर आहे पूर्ण भविष्यकाळ. चिदानंद. बघा मित्रांनो एकदम सोपा प्रश्न आहे चिदानंद. तुम्ही म्हणताय सगळं सोपं सोपं, अरे मराठी सोपंच आहे मित्रांनो, सगळं सोपं आहे मराठी. मराठीला तुम्हाला पंचवीस पैकी पंचवीस मार्क मिळलेच पाहिजेत, कळलं? पुढे बघा, चिदानंद या शब्दाचा योग्य विग्रह काय आहे तर मित्रांनो चित अधिक आनंद, पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. मित्रांनो हा पर्याय बरोबर नाही, चित अधिक आनंद. ज्यावेळेस आपण संधी करतो त्यावेळेस पहिल्या शब्दातलं शेवटचं अक्षर हे अपूर्ण असतं मित्रांनो. काही इथं चितला खाली पाय मोडलेला आहे म्हणजे अपूर्ण आहे, त्यात पुढं परत आ स्वर मिसळतो आणि चिदानंद तयार होतो. म्हणजेच हा कोणत्या संधीचा प्रकार आहे असं जर विचारलं तर तुम्हाला मित्रांनो आलं पाहिजे, हा आहे तृतीय व्यंजन संधीचा प्रकार. तृतीय व्यंजन संधी, कळलं काय होतं तृतीय व्यंजन संधीत? तर पहिल्या शब्दाच्या जागी त्याच गटातला तिसरा शब्द येतो, कळलं? पुढे बघा पुढचा प्रश्न, बघा, आरती प्रभू या नावाने काव्यलेखन करणारे साहित्यिक कोण? बघा मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे चित्र खानोलकर. बघा, काही लेखक आणि त्यांची टोपण नावं ते कोणत्या नावाने लिहित होते हे आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातूनही तुम्ही अभ्यास केला पाहिजे. पुढे बघा, दिवाळीत पणत्या लावतात, अधोरेखित नामाचे वचन ओळखा. बघा, पणती पणत्या, पणती एक वचन आणि पणत्या काय असणार आहे मित्रांनो? बहुवचन, अनेक वचन. कळलं? आपण दिवाळीत एक पंक्ती लावणार आहे का रे? नाही, अनेक पंक्त्या लावणार आहे ना, म्हणून अनेक वचन म्हणजेच बहुवचन. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता शब्द हा प्रत्यय घटित शब्द आहे? बघा, प्रत्यय शब्दाच्या अगोदर लागतो का शब्दाच्या नंतर लागतो, का शब्दाच्या सुरुवातीला लागतो का शब्दाच्या शेवटी लागतो, हे आपल्याला माहित असणं गरजेचं आहे मित्रांनो. प्रत्यय हा शब्दाच्या पुढे, शब्दाच्या पुढे म्हणजेच शब्दाच्या शेवटी लागतो आणि उपसर्ग हा शब्दाच्या आधी म्हणजे अगोदर लागतो. बघा मित्रांनो, यातलं उत्तर आहे लढाई. आई हा त्याला प्रत्यय लागलेला आहे. आता निकोप हा उपसर्ग घटित शब्द आहे, तसेच अयोग्य हा सुद्धा उपसर्ग घटित शब्द आहे. शेजारी पाजारी हा अभ्यस्त शब्दातील शब्दाच्या प्रकारातील अंशाभ्यस्त हा या प्रकाराचा शब्द आहे. शेजारी पाजारी अंशाभ्यस्त आहे. पुढचा प्रश्न बघा, भोळा या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? बघा मित्रांनो, भोळा या शब्दाचे भाववाचक नाम या प्रश्नाचं उत्तर आहे भोळेपणा. सोपा प्रश्न आहे. अ यतोपणा, ताईगिरी किंवा आई हे काय प्रत्यय लागलं तर काय होतं? नामाला प्रत्यय लागलं तर भाववाचक नाम तयार होते. आ, यत्वपणा, ताईगिरी किंवा आई हे प्रत्यय ध्यानात ठेवा जे भाववाचक नाम तयार करतात. पुढे बघा, मी एक साप पाहिला या वाक्यातील शब्दशक्ती लिहा. बघा मित्रांनो, मी एक साप पाहिला या वाक्यातून काय प्रतीत होते रे? मी एक साप पाहिला म्हणजे एक सरळ सरळ अर्थ निघतोय. मी एक साप पाहिला, मला पुढे साप दिसला, मी एक साप पाहिला, सरळ सरळ अर्थ प्रतीत होतोय. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो अभिधा. बघा मित्रांनो, कमीत कमी वेळात आपण आज एकूण पन्नास प्रश्नांचं विश्लेषण पाहिलेलं आहे. असंच ज्यावेळेस आपल्या क्लासची टेस्ट सिरीज होईल त्यावेळेस त्या टेस्टचं एक्सप्लेनेशन आपण युट्यूबवर घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आतापर्यंत एकूण आठ टेस्ट झाल्या, या आठव्या टेस्टचं एक्सप्लेनेशन आपण युट्यूबवरती घेतले. सर्वांनी पहा आणि त्या दृष्टिकोनातून अभ्यास करा. आता अभ्यास वाढवा, रोज कमीत कमी दोन क्वेश्चन पेपर सोडवा मित्रांनो. चोवीस हजार चोवीस हजार पाचशे जे प्रश्नपत्रिकेचं संचय पुस्तक, ते पुस्तक वारंवार वारंवार वाचा आणि आता अभ्यास वाढवा. पेपर जवळ आलेला आहे, रिव्हिजन वाढवा. तुम्हाला शार्प रिव्हिजनची गरज आहे मित्रांनो. आपला चॅनल सबस्क्राईब करा. इथून पुढे या आपल्या चॅनलच्या माध्यमातून चांगल्या पुढे दर्जेदार आपल्याला साहित्य भेटेल. घडा चालू घडामोडीची लेक्चर्स आता आपण कंटिन्युअस आपण चॅनलच्या माध्यमातून घेणार आहोत. तर आज आपण थांबूया. धन्यवाद मित्रांनो.